उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
गेल्या अनेक महिन्यापासून थकीत बिलांच्या समस्येमुळे ठेकेदारांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. या परिस्थितीला वाचा फोडण्यासाठी जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने धुळे बांधकाम विभागाच्या कार्यालयाबाहेर एक अनोखे काम बंद आंदोलन छेडले. ठेकेदारांनी जेसीबी, रोलर आणि डंपर लावून जोरदार घोषणाबाजी करत शासनाच्या धोरणाविरोधात रोष व्यक्त केला. गेल्या आठ ते दहा महिन्यापासून धुळे सर्कलचे सातशे पासष्ट कोटी रुपयांचे बिले थकीत आहेत. मात्र शासनाने केवळ पन्नास कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. एवढ्यात कमी निधीत कोणाला प्राधान्य द्यायचं आणि कोणाला थांबवायचं हा मोठा प्रश्न आहे. बँक कर्जाचे हप्ते, मजुरी, रो मटेरियल आणि डिझेलच्या वाढत्या खर्चामुळे ठेकेदार आर्थिक संकटात सापडला आहेत. मात्र शासन वेळोवेळी केवळ आश्वासन देतं असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. गेल्या दोन तीन वर्षापासून विकास कामांसाठी निधी मिळत नसल्याने ठेकेदारांना कर्ज काढून कामही करावं लागत आहे. मात्र शासनाकडून केवळ आठ ते दहा टक्के निधी मिळत असल्याचे अनेक ठेकेदारांनी अडचणीत आले आहेत. या परिस्थितीत थकीत देयक त्वरित मिळावीत या मागणीसाठी जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने काम बंद आंदोलन पुकारले आहे. जिल्ह्यात ऐंशी टक्के कामे पूर्ण असूनही शासनाने फक्त आठ ते दहा टक्के निधी वितरित केला आहे. त्यामुळे ठेकेदार आर्थिक अडचणीत आले आहेत. शासनाने त्वरित संपूर्ण देयक अदा करावेत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनतर्फे देण्यात आला आहे.
महिन्यापासून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून प्रलंबित बिले मिळत नाही. वेळोवेळी शासनाला पाठपुरावा करून आजपर्यंत पाच टक्के, आठ टक्के अशी नि निधी वितरित केली, तरी आमची मागणी ऐंशी टक्के कामं पूर्ण झाली आणि तुम्ही पाच टक्के आणि आठ टक्क्यांवर वळवण करता, तर आमची देयके ही शंभर टक्के प्रमाणात निघालीच पाहिजे. व याच्यापुढे कामावर जर शंभर टक्के नियोजन नसेल आर्थिक, तर तुम्ही कामं काढायची नाही आणि याच्यापुढे आम्ही टेंडरचीही होळी करू. या याच्या पुढे तीव्र आंदोलन होईल.
बिलं थकीत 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 होत होतं. आठ महिन्यापासून तर बिलं मिळणेच बंद होऊन गेले. आता अतिशय आम्ही आंदोलन केलं, त्याच्या पाच फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन केलं, त्याच्यामुळे त्यांनी पाच टक्के निधी वितरित केला. पंच्याण्णव टक्के निधी कधी वितरित करणार हा जा विचारण्यासाठी आज आम्ही इथे आंदोलन करीत आहोत. सरकार एकदम डोळे झाक करत आहेत आणि शासन त्यांचे नियोजन एक राहिलेलं नाही आहे. ते फक्त कामं काढण्यामागे लागले. कामाचे निधी कसा देणार याच्या त्यांच्या सोय सुतक नाही, त्यांचे नियोजन नाही. ते नेहमी शांततेत बसले आणि आता त्यांना जाग आली आहे की आपलं एवढं चुकलं आहे, पण ते तोंडाने मान्य करू शकत नाही. आणि आता पेमेंट जर नाही मिळालं तर आमच्या एका ठेकेदारावर नेहमी कमीत कमी शंभर कुटुंब अवलंबून असतात. सर्वांचे मजुरांचे बिराडासह इथे आम्ही आंदोलन करणार आणि शासनाला जाग आणल्याशिवाय राहणार नाही.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.